नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून मुंबईमध्ये जबरदस्त आंदोलन चालू आहे. जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजातील अनेक तरुण रस्त्यावर आलेले आहेत आणि सरकारकडनं एकच गोष्टीची मागणी करतायत, ती म्हणजे मराठा समाजासाठी आरक्षण. मित्रांनो, हा जो संघर्ष चालू आहे तो फक्त एका वर्षाचा किंवा एका महिन्याचा आहे का? तर नाही, याचा इतिहास एवढा जुना आहे की तब्बल तीस वर्षांपासून हा संघर्ष चालू आहे. या आंदोलनामध्ये एक नवीन गोष्ट समोर आलेली आहे की जरांगे पाटील यांच्या मते एकोणावीसशे चौऱ्याण्णव मध्ये सरकारने आरक्षण डिक्लेअर केलं होतं, परंतु या आरक्षणाला सरकारने पुन्हा काढून टाकलं. पण नेमका मुद्दा असा आहे की या आरक्षणाला काढण्यामागे सरकारचा कोणता फायदा होता आणि खरंच सरकारने सोळा टक्के दिलेलं आरक्षण मराठा समाजाला काढून टाकलं होतं का, हाच सगळ्यात मोठा प्रश्न आज आहे. तर चला मित्रांनो, आपण आज बघणार आहोत खरंच सोळा टक्के आरक्षण मराठा समाजाला देण्यात आलं होतं का आणि ते आरक्षण खरंच काढून टाकलं होतं का आणि ते काढलं होतं तर कोणी काढलं होतं. त्यानंतर आपण डिस्कस करणार आहोत की मराठा आरक्षण मिळेल किंवा नाही, का असंच त्यांना झुंजत राहावं लागेल, संघर्ष करावा लागेल आणि शेवटी हाती काहीच लागणार नाही. एकोणावीसशे नव्वद मध्ये मंडळाच्या शिफारशीनुसार सोळा टक्के आरक्षण मराठा समाजाला मिळायला पाहिजे, परंतु न्यायालयाने दोन महिन्याच्या आत हे आरक्षण रद्द केलं. महाराष्ट्रात मराठा समाजाची संख्या जास्त असल्यामुळे या ठिकाणी तुम्ही आरक्षण देऊ शकत नाही असं म्हणणं होतं, कारण की ऑलरेडी ओबीसीला पन्नास टक्के आरक्षण देण्यात आलं होतं आणि संविधानानुसार आपण कोणत्याही कम्युनिटीला, कोणत्याही समाजाला पन्नासच्या वरती आरक्षण देऊ शकत नाही. हा न्यायालयापुढे मोठा पेच असल्यामुळे म्हणून न्यायालयाने त्यांना कुठल्याही प्रकारचं आरक्षण मिळणार नाही असं स्पष्ट शब्दात सांगितलं. त्यानंतर अनेक आंदोलनं झाली, मोर्चा झाला, सायलेंट मोर्चा झाला. मग सरकारने एक विचार केला आणि त्यांना आरक्षण द्यावं असं ठरवलं. एकोणावीसशे चौऱ्याण्णव मध्ये ज्या वेळेस शरद पवार हे मुख्यमंत्री होते त्यावेळेस सरकारने सोळा टक्के आरक्षण मराठा समाजाला दिलं होतं, परंतु न्यायालयात पुन्हा ही याचिका दाखल करण्यात आली. त्याच्यानंतर न्यायालयाने पुन्हा ही याचिका फेटाळली आणि हे आरक्षण पुन्हा रद्द केलं. पुन्हा या महाराष्ट्रामध्ये मोठं आंदोलन सुरू झालं, परंतु त्याचा काहीही उपयोग झाला नाही. दोन हजार ते दोन हजार दहाच्या दरम्यान अनेक आंदोलनं झाली.
त्याच्यामध्ये अनेक मोर्चे झाले, अनेक याचिका दाखल करण्यात आल्या, परंतु कुठल्याही प्रकारचा याचा फायदा झाला नाही. इवन दोन हजार चौदा मध्ये ज्या वेळेस काँग्रेसचं सरकार महाराष्ट्रामध्ये होतं त्यांनी सुद्धा एक निर्णय घेतला की मराठा समाजाला आरक्षण द्यावं, परंतु त्यावेळेसही न्यायालयाने ते फेटाळून लावलं. बीजेपीचे ज्यावेळेस सरकार आलं त्यावेळेस सुद्धा आरक्षणाची घोषणा करण्यात आली, परंतु पुन्हा न्यायालयाने ती फेटाळली. मग या ठिकाणी नेमका न्यायालयाचा दोष आहे किंवा सरकारचा दोष, कुणाचाही नाही, कारण की न्यायालयाच्या नजरेमध्ये फक्त आपण पन्नासच टक्के आरक्षण देऊ शकतो, याच्या पुढे ते देऊ शकत नाही, कारण की संविधानामध्ये हे लिहिलेलं आहे. आणि दुसरा प्रश्न आहे की मराठा समाजाला आरक्षण पाहिजे आहे. जर सरकार ठरवतं की आरक्षण द्यायचं पण ते देऊ शकत नाही. त्याच्यामुळे दोन हजार सोळा तर अठराच्या दरम्यान एक मराठा क्रांती मोर्चा निघाला आणि त्या मोर्चामध्ये अनेक मराठी बांधवांनी सहभाग नोंदवला आणि लाखोच्या संख्येने लोक रस्त्यावर आले. पुन्हा दोन हजार एकोणावीस मध्ये मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण द्यावू अशी घोषणा सरकारने केली आणि न्यायालयाने स्पष्ट उत्तर दिलं की ही जी आरक्षणाची घोषणा आहे ती घटनाबाह्य आहे, घटनेला अनुसरून नाही, म्हणून आरक्षण मिळू शकत नाही. म्हणून इथं पेच प्रसंग सगळा फसलेला आहे. आज सरकारकडनं कुणबी प्रमाणपत्र अनेक मराठा समाजातील लोकांना मिळतं, परंतु ते प्रमाणपत्र सगळ्याच लोकांना मिळतंय का, हाही मोठा प्रश्न आहे. जर देऊ पण केलं पण त्याचा उपयोग होईल का? जोपर्यंत आरक्षण लागू नाही होणार तोपर्यंत त्या कुणबी प्रमाणपत्राचा कुठलाही उपयोग नाही. म्हणून यामध्ये काही मराठा समाजाच्या बांधवांना प्रमाणपत्र मिळेल आणि काहींना मिळणार नाही. याच गोष्टीवरनं आता दोन हजार चोवीस मध्येही मोठं आंदोलन झालं. मित्रांनो, तुम्हाला एकच प्रश्न मला विचारायचा आहे, हे जे आंदोलनं केली जात आहेत त्याचा काही फायदा होणार आहे का आणि आंदोलनामुळे आरक्षण मिळेल का, की शिक्षणामुळे आरक्षण मिळेल का? त्यांच्याकडे तिसरा पर्याय आहे की कायदेशीररित्या त्यांना आरक्षण मिळेल? याच्यावर तुमचं काय मत आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, कारण की असे भन्नाट व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो.